अखेर सोलापुरात सुजित खुर्दसह पाच जणांवर गुन्हा दाखल. खुर्द शिवसेना शिंदे गटाचा पदाधिकारी. जीवे मारण्याची धमकी देत खुर्द आणि सलगर यांनी वाडेकर यांच्या जागेवर केला जबरदस्ती कब्जा. बेकायदेशीर जागा बळकावून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द तसेच याच्यासोबत धाराशिव लोकसभा वंचित बहुजन आघाडीचा दोन हजार एकोणीस सालचा उमेदवार असलेले अर्जुन सलगर यांच्यासह यामध्ये विजयकुमार आराध्ये, केदार आराध्ये, सुजित कोकरे यांच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान यात हकीकत अशी की शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले छत्रपती शिवाजी महाराज चौक लगत हॉटेल जेसीबीने रातोरात पाडून पावसामुळे झाड पडल्याचे भासवून जागेचा ताबा मिळवल्याचा आरोप खुर्द व अर्जुन सलगर यांच्यावर आहे. या प्रकरणी फौजदार चावडी पोलिसांनी सुजित खुर्दला चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. तर अर्जुन सलगर यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. सलगर यांच्यावर आजपर्यंत एकूण चौदा गुन्हे दाखल असून खंडणी मागणी, बेकायदेशीर जागा बळकावणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. यापूर्वी सलगर यांना एक वर्ष एमपीडीए अर्थात झोपडपट्टी दादा म्हणून येरवडा कारागृहात ठेवण्यात आले होते. यातील तक्रारदार रुपाली संदीप वाडेकर यांच्या तक्रारीवरून सुजित खुर्द व अर्जुन सलगर यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चला इथून निघा, इथे कुणाचे काही नाही, इथे पाठवाल तर दोन्ही पाय तोडीन अशी धमकी वारंवार सुजित खुर्द, अर्जुन सलगर व त्यांच्या इतर साथीदार यांनी वाडेकर कुटुंबियांना दिली होती. सुजित खुर्दला चौकशीकामी ताब्यात घेण्यात आल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. सत्ताधारी मुख्यमंत्र्यांच्या पदाधिकाऱ्यांवर सोलापुरात गुन्हा दाखल झाल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आता अधिकारी संदीप माणिकराव पाटील हे करत आहेत.